वेगवान प्रगतीचे उद्दिष्ट साध्य करणारा, मुंबई आणि नवी मुंबईचा भाग जोडणारा अटल सागरी सेतू हा प्रकल्प म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. आपल्या देशातील सर्वात जास्त 22 किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्गावरील अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू हाच तो आंतरराष्ट्रीय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे वेगवान प्रगतीचे उद्दिष्ट साध्य होत आहे. मुंबई ते नवी मुंबई 2 तासाचे अंतर अवघ्या 20 मिनिटात पार होत असल्याने या वेगवान वाहतुकीमुळे मुंबईकरांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. या अटल सेतूमुळे दोन ते तीन गोष्टी अगदी सहजरित्या साध्य झाल्या आहेत. वेळेची बचत, पैशाची बचत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाहतूक कोंडीमधून सुटका. मुंबईकरांना आणखी काय पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या या पुलाला पर्यायी असलेल्या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी 2 ते 3 तासाचा वेळ लागतो. पण या पुलामुळे आता शिवडीतील व्यक्तीला 20 मिनिटात नवी मुंबईत पोहोचता येते. त्याशिवाय हा मार्ग मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा मार्गाला जोडला आहे. त्याचबरोबर या प्रकल्पामुळे वेळेची तर बचत होतेच, त्याचबरोबर इंधनामध्ये सुद्धा बचत होत असल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळत आहे. अटल सेतू नवी मुंबई, रायगड यासह इतर शहरांना जोडत असून त्यामुळे या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे प्रकल्प, मोठे उद्योग समूह येणार आहे. त्यातून या परिसराचाही विकास होणार आहे. हा मार्ग शिवडी येथून सुरू होऊन समुद्रामार्गे चिर्ले येथील न्हावाशेवा येथे इतर मार्गांना जोडला जातो. या नवीन प्रकल्पामुळे मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या संपणार असून मुंबई ते नवी मुंबई हे अंतर अवघ्या 20 मिनिटात जाता येणार आहे. मुख्य म्हणजे प्रकल्पाचे काम पर्यावरणाचा समतोल राखून पूर्ण गेले असून समतोलामुळे शिवडी समुद्र परिसरात फ्लेमिंगो पक्षी वाढले आहेत. हा सेतू मार्ग मुंबई गोवा महामार्ग, वसई विरार, नवी मुंबई, रायगड जिल्ह्याला जोडला जात असल्याने विविध मोठे उद्योग, विकासात्मक प्रकल्प नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात येणार आहे. हा मुंबई ट्रान्स हार्बर सागरी मार्ग हा अति जलद, अति महत्त्वाचा आणि स्थापत्य अभियांत्रिकीचा देशातील आदर्श नमुना आहे. 50 बोईंग विमाने व 17 आयफेल टावर एवढ्या वजनाच्या लोखंडाचा यामध्ये वापर केला गेला आहे. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू एकूण 22 किलोमीटर लांबीचा असून त्यातील 16.5 किलोमीटरचा भाग समुद्रामध्ये तर उर्वरित 5.50 किमी भाग जमिनीवर आहे. हा अटल सेतू म्हणजे भारतातील सर्वात मोठा सागरी सेतू तर जगातील 12व्या क्रमांकाचा सागरी सेतू आहे. या सागरी सेतूसाठी 18,000 कोटी रुपयाचा खर्च आला आहे. हा सागरी सेतू मुंबई बंदर व जवाहरलाल नेहरू पार्क या दोन प्रसिद्ध बंदरांना जोडणारा एक ऐतिहासिक दुवा ठरला आहे.